हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत साईपासून तूप. तर इथे मी दुधाची साय अशी लावलेली आहे. ही साधारण पंधरा दिवसाची साय आहे. यामध्ये मी थोडं दही घातलेलं आहे आणि ते आत्ता इतकं झालेलं आहे, घट्ट झालं आहे. फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी ते. पंधरा दिवस झाले ते सगळं साय लावून, त्यामध्ये दही घालून आणि आता ते एकजीव करते. फ्रीजमधून मी काढून ठेवलं आहे, एक अर्धा तास आधी काढून ठेवलं आहे, त्यामुळे ते जरा सैलसर झालं आहे. आणि आत्ता ते आपल्याला मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं. तर आत्ता हे मोठ्या भांड्यात काढून घेते. असं हे आपण भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे, साय काढलेली आहे, त्यामध्ये दही घातलं होतं ते काढून घेतलेलं आहे. आणि आत्ता याला असं फिरवायचं आहे. तर त्यासाठी मी हे दही आपण याच्यात काढून घेतलं आहे भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये, आणि ते दोन चार वेळा असं फिरवलं मी. हे बघा, त्याचं असं हे लोणी तयार झालेलं आहे. आता ते मला धुवून घ्यायचं आहे, पण हे भांड्यामध्ये थोडंसं आहे तर ते आत्ता आधी करून घेते, त्याचंही लोणी तयार करते. आता हे सगळं आपल्याला धुवून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्याने स्वच्छ धुवायचं. हे असं सगळं लोणी निघालं आहे याचं, हे बघा मस्त लोणी निघालं आहे. तर आत्ता हे आपल्याला व्यवस्थित पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. एक याच्यात भांड्यात पाणी घेतलं आहे, ज्या भांड्यात साय लावली त्याच भांड्यात पुन्हा पाणी घेतलेलं आहे, थंड पाणी घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये हे असं लोणी टाकते आता. याच्याने हात फार भरतात, त्यामुळे ना तूप करायचं जरा थोडंसं कंटाळवाणं वाटतं आपल्याला, पण याचे असे गोळे करून आपल्याला टाकायचे आहेत, म्हणजे स्वच्छ असं लोणी निघेल याचं. हे बघा, मस्त ना? अजून बरंच आहे, अजून बरंच आहे. हे सगळं लोणी मी आता याच्यातून काढून घेते आणि पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुते आणि मग तूप करायला ठेवते. आणि थोडंसं आपल्या गोपालकृष्णासाठी पण हे लोणी काढते. तुम्ही काढता ना? हे एवढं लोणी तयार झालेलं आहे. यातलं थोडंसं आत्ता देवाला काढायचं आहे आणि थोडंसं बटर म्हणून काढायचं आहे आणि बाकीचे याचं तूप करायचं आहे. तर मी इथे कढई ठेवली आहे तापायला, तर ते आता त्याचं तूप करून घेते.
मुझे साई से मिलने जाना है।
हे असं तूप झालेलं आहे. आत्ता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर आता हे गाळून घेते तूप. एवढीच बेरी उरलेली आहे आणि इथे हे सगळं तूप इथे जमा झालेलं आहे. हे बघा, बरंच तूप इथे झालेलं आहे. जवळजवळ अर्धा डबा इतकं तूप इथे झालेलं आहे.